शेतकरी मित्रांनो, आता परिस्थिती नेमकी काय आहे? आजची 19/6/2024. बऱ्याच ठिकाणी आपण सांगितलं होतं 17 तारखेपासून पावसाला सुरुवात होणार, तर आता त्या गोष्टी घडत आहे आणि बऱ्याच ठिकाणी पेरण्याला आता वेग आलेला आहे. 18 तारखेला बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला, आज 19 तारखेला बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला, होणार सुद्धा. ठीक आहे. सध्याची परिस्थिती काय? तर आजची 19 तारीख, 19/6/2024, जवळपास नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळचा बराचसा भाग, वर्धा, अमरावती या भागात, त्यानंतर अकोला, बुलढाण्याच्या काही भागात, तसेच लातूर, नांदेडच्या काही भागात, हिंगोलीच्या काही भागात आणि पश्चिम किनारपट्टीवर पालघर, रायगडचा काही भाग अशा ठिकाणी ह्या पावसाच्या ॲक्टिव्हिटी आता चालू झालेल्या आहे. ह्यानंतरची परिस्थिती कशी राहणार म्हणजे उद्या परवा. बघा, सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात घ्या की मी सांगत होतो की 17 तारखेला ज्या ठिकाणी पेरणी योग्य पाऊस झाला तरच पेरणी करा, कारण हे वर्ष अल्निनोचं नसूनसुद्धा लानिना नाही आहे. ठीक आहे. IOD positive नाही, मान्सून सिस्टम कोणत्याच परिस्थितीत बनत नाही आहे, हे सुरुवातीपासून सांगत आलो. आता ज्या ठिकाणी पेरणी योग्य पाऊस झाला त्या ठिकाणी पेरणी करा, कारण 22 तारखेपासून पावसाला सुरुवात होणार आहे आणि 22 ते 5 जुलैच्या दरम्यान, 10 जुलैच्या दरम्यान, म्हणजे 22 तारीख, 22 जून ते 5 जुलैच्या पुढे 10 जुलैपर्यंत आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. त्यापुढेही पावसात कमतरता आपल्याला जाणवेल. ठीक आहे. आता नेमका पावसाला सुरुवात कशी होणार, तर हे आपण आधी सांगितलं, आजही सांगतो. आता 25 जूनपर्यंत पाऊस कुठे राहणार आहे, तर यवतमाळ, चंद्रपूर, नांदेडचा बराचसा भाग आपल्याला जास्त पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर अमरावतीचा दक्षिण भाग, वर्धाचा दक्षिण भाग, नागपूर दक्षिण भाग, भंडारा दक्षिण भाग, गोंदिया दक्षिण भाग असा हा पाऊस राहणार आहे. तसेच पुढं जर पाहायला गेलो आपण, जळगाव दक्षिण भाग, पूर्व भाग, पश्चिम भाग, फक्त उत्तर भागात म्हणजे चोपडा, जळगाव, रावेर या भागात, जळगाव नाही, चोपडा, यावल, रावेर, सावदा, भुसावळ या भागात थोडी आपल्याला पावसात कमतरता जाणवू शकते. धुळेमध्ये बोर्डी, शिरपूर, सिंदखेड, दोंडाईचा या भागात कमतरता आणि नंदुरबारमध्ये कमतरता जाणवून, परंतु नाशिकमध्ये सुद्धा ताहाराबाद, नुपूर, मालेगाव, नांदगाव, मनमाड, येवला या भागात पाऊस, कारण आपल्याला अहमदनगरमध्ये सुद्धा आपल्याला यावेळेस पाऊस पाहायला मिळेल. पुण्यात आता पावसात कमतरता जाणवायला सुरुवात होईल. सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरमध्ये सुद्धा आता पावसात कमतरता जाणवायला सुरुवात होईल. ठीक आहे. त्यानंतर जर आपण पुढचा टप्पा पाहायला गेलो तर पुढच्या टप्प्यात आपल्याला कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पुण्याचा बराचसा भाग आपल्याला पावसात कमतरता जाणवेल, परंतु विदर्भात चांगला पाऊस आहे, उत्तर महाराष्ट्रात सुद्धा आणि मराठवाड्यात सुद्धा आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळेल. ठीक आहे. त्यानंतर पुढील जर का आपण पाहायला गेलो टप्पा, म्हणजे आपण कुठपर्यंत आता पाहिलं आपण ही 2 जुलैपासून 2 जुलैपर्यंत, त्यानंतर आता जून जुलैच्या नंतर आपल्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे पर्जन्यछायाच्या भागात तर आपल्याला कमी पाऊस पाहायला मिळेलच, परंतु विदर्भातील सुद्धा पाऊस कमी होईल. म्हणजे यवतमाळमध्ये झरी, घुगुस, मारेगाव, वणी, राजूर, करंजीपासून चंद्रपूर जिल्ह्यातसुद्धा आणि गडचिरोली जिल्ह्यातसुद्धा आपल्याला पावसात कमतरता जाणवेल. ठीक आहे. बाकी मराठवाड्यात सर्वसाधारण पावसाची अपेक्षा आहे. उत्तर विदर्भातसुद्धा सर्वसाधारण पावसाची अपेक्षा तोपर्यंत आपल्याला आहे. एक परत एकदा सांगतो की 22 ते 5 जुलैचा जर टप्पा आपण मिस केला तर आपल्याला खूप मोठं उत्पादनात कमतरता पाहायला मिळेल, कारण ह्याच वेळेस आपली पेरणी साधणार आहे. जुलैच्या पहिल्या आठवड्यात जे लोक सध्या पेरणीचा विचार करत आहे तर त्यांच्या पेरण्या पुढे सक्सेस होणार नाही, असं माझं सध्याच्या परिस्थितीत मत आहे. यानंतर काही बदल झाले तर मी तुम्हाला नक्कीच सांगणार. कमेंट करा कुठे काय परिस्थिती आहे ते, आणि पुढील जिल्हा तालुका सांगा किती पर्सेंटेजमध्ये तुमच्या पेरण्या झाल्या ते. माझं नाव प्रकाश कामनकर आहे. धन्यवाद.